श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. आपण आलेलो आहोत गावी आणि हे पहा आस्थाई आहेत, वरती तुमचे दाजे आहेत, इथं ही समाधी आहे. तुम्हाला सर्वांना बऱ्याच व्हिडिओद्वारे मी सांगितलेलं आहे, गोसाई बाबा महाराजांची जिवंत समाधी आहे ही. या ठिकाणी एक श्रद्धास्थान आहे आणि आमचा खूप विश्वासही आहे. तुम्हाला मी अनेक व्हिडिओमध्ये सांगितलं की माझं अख्खं बालपण जे आहे ते इथेच गेलेलं आहे आणि खूप सुंदर असं हे एकदम छान असं ठिकाण आहे. हे पहा, खूप सुंदर असं आहे. वरती महिला जात नाहीत म्हणून मी वरती गेले नाही, नाही तुम्ही म्हणाल दाजी वरती ताई तुका नाही गेली. तर महिला ज्या आहेत त्या महिला वरती जात नाहीत, मुली वगैरे जाऊ शकतात पण लहान मुली एकदम दहा वर्षाच्या पर्यंत, तिथून पुढच्या मुलीही जाऊ शकत नाही. खूप सुंदर असे स्थान आहे, अगदी मन रमवून टाकणारं. आजूबाजूला पाहू शकता, एकदम छान असं परिसर आहे. हे पहा इकडं, हे सर्व हे माझं आजोळही आहे, माहेरही आहे. हे पहा, ही शाळा आहे, इथे शिक्षण झालेलं आहे माझं, पण तिसरीपर्यंत. पण तेव्हा कसं होतं, शाळा जुनी होती. आत्ता इथं बांधकाम वगैरे जीर्णोद्धार वगैरे नवीन झालेला आहे. आम्ही लहान असतानाच ही जी झाडं वगैरे होती तेव्हा ती लावलेली. मी काहीतरी दुसरी तिसरीला असेल तेव्हा ही झाडं लावलेली. आता पहा किती मोठी झाल्यात. आणि ह्या गोसाईबाबांचं सत्व जितकं काही सांगेल तितकं कमी आहे. खूप छान असं म्हणजे हे श्रद्धास्थान आहे. इथेच खेळलेली आहे, इथेच लहानाची मोठी झालेली आहे. खूप सुंदर असं हे ठिकाण आहे, अनुभव देणारं असं हे ठिकाण आहे. जितकं बोलेल मी तितकं कमी आहे या ठिकाणाविषयी, कारण बालपण इथं गेलेलं आहे, खेळलेली सर्व काही इथंच आहे. आणि हे पिंपळाचं झाड आहे, खूप जुनं आहे, म्हणजे मलाही आठवत नाही इतकं हे जुनं पिंपळाचं झाड आहे. आणि त्याचं खोडं जरी तुम्ही पाहिलं तरी तुम्ही म्हणाल की ताई इतकं मोठं, तर पहा खूप खूप मोठं असं हे खोडं आहे. आणि ही आहे समाधी. ही पहा, ही जिवंत गोसाईबाबांची समाधी आहे. असं म्हटलं जातं की इथं जर वरती आपण नॉनव्हेज वगैरे जर खाऊन जर गेलं तर डोळे वगैरे पण जातात म्हणजे. आणि हे जे एवढं ठिकाण जे आहे ना, ह्या ठिकाणामध्ये नॉनव्हेज खाणं वर्ज्य आहे. आता आमच्या आईन ते पण आहेत, पण ते पण लोक कोणीच नाही. हे पहा, हे इकडं हे शाळेचं पटांगण, ही सर्व शाळा वगैरे आहे. खूप सुंदर वातावरण आहे, खूप सुंदर. म्हणजे इकडे जर आलं ना तर <laughs> कुठे जाऊ वाटत नाही, इतकं सुंदर असं हे ठिकाण आहे. हे पहा, दाजी पूजा करतात.
आपण हार वगैरे बनवले, आता फुलं वगैरे आणली होती आणि त्याचेच हार वगैरे बनवले. इथे तुमची आहे आस्था दीदी, है ना? से हाय. हाय. आणि आमच्या इकडचा प्रसिद्ध असा बैलगाडा. हे पहा, शाळेच्या भिंतीवर हे चित्र आहे. मुलं बैलगाडीमध्ये खेळताना उभी वगैरे राहताना दिसतात, जे आत्ता पाहायलाही मिळत नाही, पाहायलाही मिळत नाही. असं सुंदर ठिकाण हे पहा. शाळा पण किती सुंदर आहे पहा. शाळा पण खूप सुंदर आहे, एकदम रंगीबेरंगी वगैरे खूप सुंदर अशी आहे. हे चिंचेचे झाड, खूप चिंचा खाल्ल्या त्या चिंचेच्या झाडाच्या, खूप खूप अजूनही खातो. खूप सुंदर. हे पहा, हा पूर्ण चौथरा आहे गोल, आपण जरी फिरलो तरी पूर्ण मोठा पूर्ण चौथरा बांधलाय. पहिला जो होता चौथरा तो त्यावरती फरशा वगैरे काहीच नव्हत्या, साधा होता, मातीचा वगैरे, माती वगैरेच होती. पण आत्ता मस्त त्यांनी जीर्णोद्धार वगैरे इथल्या ग्रामस्थांनी वगैरे केलेला आहे आणि छान आहे सर्व काही मस्त केलं आहे. हे पण जे नंदी महाराजांचं आहे ना, पहिले खाली होतं, एकदम खाली. आता हे जे तुम्हाला दिसतं ना, हे पहा, हा धागा वगैरे बांधलेला, तर या धाग्यापर्यंत तिथं खालीच होतं, पण आत्ता खूप उंच वगैरे असं केलेलं आहे. खूप सुंदर आहे. हे पहा, इकडं बॅक साईडला इकडं आमच्या आजी आजोबांची शेती वगैरे आहे. इथं खूप मोठी विहीर आहे. ह्या विहिरीचंच पाणी सर्व शेतीला वगैरे असतं. खूप मोठी विहीर आहे आणि अगदीच महाराजांच्या समोरच आहे. इथं महाराज आणि समोरच विहीर वगैरे. इकडं हा रस्ता वगैरे येण्या जाण्यासाठी आता डांबरीकरण वगैरे करण्यात आलेलं आहे. हे इकडं सर्व काही शेतीच आहे पहा, सर्व शेती. इकडं ऊस वगैरे जे आज मुलांना पाहायला मिळत नाही का हो, जे आज मुलांना पाहायला भेटत नाही, शुगर केन म्हणजेच ऊस, हे सर्व काही इकडं पाहायला भेटतं.
हम्म. ऊस इथं प्रॅक्टिकल सगळं पाहायला भेटतं. स्वीटकॉर्न मका कशाला म्हणतात, शुगर केन कशाला म्हणतात, मेथी, कोथिंबीर.
<laughs>
म्हणजे आता सिटीमध्ये दाखवायचं झालं तर मुलांना सांगायला लागेल, ह्याला कोथिंबीर म्हणतात, ह्याला मेथी म्हणतात, अशोकाचं झाड कशाला म्हणतात, पिंपळाचं झाड कशाला म्हणतात.
आणि आणि स्मेल, तो स्मेल नाही भाज्यांमध्ये.
जो स्मेल जो सिटीमध्ये नाही तो, कारण की तिथं येतपर्यंत दोन दोन तीन तीन दिवस जातात सिटीमध्ये भाजी येतपर्यंत.
हम्म
इथं कसं फ्रेश पाहायला मिळतं, खायला फ्रेश भेटतं, त्याच्यामध्ये आनंदच खूप वेगळा आहे.
हम्म आताचेच विषय नाही का, आईने ती शेपूची भाजी चिरली, तिचा स्मेल इतका सुंदर होता ना की गावरान शेपूची भाजी होती, ज्याच्यासाठी आपण तरसतो ती भाजी आहे ना हो, ती भाजी.
हां, बरोबर आहे.
आणि मार्केटमध्ये पण गेल्यानंतर मी तिथलाही व्लॉग तुम्हाला बनवून दाखवेल दाखवेल की इतकी म्हणजे लाल कोऱ्याची जी मेथीची भाजी वगैरे आपण म्हणतो, जी आता लोप पावत चाललेली आहे ती भाजी. त्याचप्रमाणे हे काय धना वगैरे कोथिंबीर वगैरे ती पण पण खूप सुंदर.
आजीने त्यांना त्यांना चला.
आम्हाला तर इकडं आलं ना की <laughs> कुठं जाऊच वाटत नाही, इतकं छान परिसर आहे इथला खरं सांगायचं तर.
नैसर्गिक वातावरण आहे,
आणि इकडे इकडं इकडं उभं राहू, म्हणजे महाराज पाठीमागे दिसते. आणि मेन हे जे ठिकाण आहे या ठिकाणावरती जर दाजींना जर सांगितलं तर दाजी दिवस काय दोन दोन दिवस म्हणले तरी बसायला का हो?
बसायला आनंद वाटतो. इथं वाचनाला सुद्धा महत्त्व आहे. एक पिंपळाचं सेवा घडते, खूप मोठी सेवा आहे पिंपळाचं.
सेवाही घडते.
जिथं लक्ष्मीनारायणाचा वास आहे अशी पिंपळाच्या झाडाखाली सगळी सेवा घडते. इथं समाधी आहे आणि इथलं वातावरण असं आहे की इथून लवकरात लवकर कोणाला असं वाटणार नाही की उठावं म्हणून. एकदा वाचनाला बसले, कालभैरवाष्टक म्हणायला सुरुवात केली की अकरा वेळा कधी होतात, एकवीस वेळा कधी होतात हे तुम्हालाही कळणार नाही.
आणि
अशा नैसर्गिक
आणि सगळ्यात जास्त ऑक्सिजनचं प्रमाण पण इथं याच्यामध्येच ना, पिंपळाच्या झाडामध्ये.
शास्त्रीय दृष्टिकोनातून पिंपळाच्या झाडाखाली ऑक्सिजनचं प्रमाण होतं.
हम्म.
ज्यावेळेस तुम्ही अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणता त्यावेळेस ते तुम्ही स्पीडमध्ये म्हणले किंवा सावकाश म्हणले, त्यानंतर तुम्हाला वेगळा श्वासोच्छ्वास म्हणजे म्हणतो ना आपण की श्वसनाचा प्रकार करण्याची गरज नाही, कारण त्या कालभैरवाष्टकामध्ये ते तुम्हाला तेवढं हे ह्या म तुमच्याकडून ते होऊन जातो.
हम्म.
आणि त्याच्यामुळं हे इथं एक वेगळी नॅचरल हवा आहे, त्याच्यानंतर एक नॅचरल ताकद आहे, पॉझिटिव्हिटी खूप आहे इथं. ह्या वातावरण पॉझिटिव्हिटी खूप आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं जर म्हणायचं म्हटलं ना तर मनामध्ये जे काही निगेटिव्ह विचार असतात ते सगळ्यात महत्त्वाचं निघून जातात. ज्यावेळेस आपण असं म्हणजे एखाद्या नैसर्गिक ठिकाणी वगैरे येतो त्यावेळेस एकदम फ्रेश पण वाटतं. असं म्हणजे ऑर्डर काही करण्याची जिम वगैरेची गरज नाही पडत.
आता आता पाहिलं तर पाऊस पण थोडासा चालू आहे, जाणवत नाही झाडाखाली, पण त्याचे ते थंडावा तो जाणवतो.
रिमझिम पाऊस पण चालू आहे. हो.
म्हणजे गावच्या साईडचा हाच भाग महत्त्वाचा आहे की इथं सगळ्या प्रकारचं वातावरण एका दिवसात म्हणलं तरी आपल्याला दुपारचं ऊन, संध्याकाळचं अशी गार हवा असं.
हम्म. अनुभवायला भेटतं. ऊन, वारा, थंड हवा.
आणि इथं फॅनची गरज लागत नाही.
हा.
फॅन कधी मला भर उन्हाळ्यात सुद्धा ह्या झाडाखाली तर कधी फॅनची गरज लागत नाही.
गरज नाही.
भर दुपारच्या एक दोन वाजता सुद्धा इथं लोक शांत बसतात.
आता माझे बाबा पण आले तिकडं, स्वेटर वगैरे घालून आले.
बाबा सुद्धा तिकडं स्वेटर घालू बघा आता तुम्ही त्यांचा हे पहा.
तुम्हाला मी दाखवते पा. बाबा पॅक बंद आले, पॅक बंद.
म्हणलं म्हणलं
हा व्हिडिओ आपला, आपली युट्यूब फॅमिली.
हे आमचे बाबा आहे.
हे माझे बाबा म्हणजे आमच्या आईचे वडील, ज्यांनी मला लहानाचं मोठं केलं.
आता वाजले,
म्हणजे वडिलांपेक्षा पण जास्त जे हे आहे ते बाबा.
आता ते हरिपाठासाठी आलेले आहेत. आता इथं हरिपाठ होतो मराठी शाळेमध्ये.
हम्म.
आता हरिपाठ यांचा दीड ते दोन तास चालतो. गवळणी होतात, हरिपाठ सगळा, आणि सगळं असं ताला सुरुवात होतो. आणि ते जास्तीत जास्त जेवढे अभंग मानता येतील त्याचा तेवढे प्रयत्न करतात. आता अजून लोक यायची राहिली, सात आठ लोकांचे ह्यांचे बसतात हे मस्तपैकी शाळेमध्ये, आणि व्यवस्थित एकदम मस्तपैकी त्यांना आनंद घेत घेत करतात हे.
हम्म.
किती पाऊस असला तरी चुकवत कधी नाही. आजपर्यंत त्यांनी चुकवला नाही हरिपाठ. हे लय महत्वाची बाब आहे.
<laughs>
वय एवढे आहेत आणि प्रत्येकाला यायचं
आता बाबाचं स- वय, बाबा किती वय असेल?
ऐंशी चालू आहे.
ऐंशी रनिंग, ऐंशी वय चालू आहे. त्या बाबांनी मला नऊ महिन्याची असल्यापासून आणलेली, तर मी एकदम तिसरीला गेले का तेव्हा मग मी कुठं म्हणजे चौथीला गेल्याच्या नंतर आहे ना लहान म्हणजे माहेरी गेले, म्हणजे आमच्या माझ्या आई वडिलांकडं.
हम्म.
तसं ह्या बाबांनीच हाय नाही ते सगळं बाबांनीच पाहिले. अक्षरशः दहावीची फी पण बोर्डाची बाबाच घेऊन आलेले, त्यांनीच फी भरली म्हणून आज ताई <laughs> नाही का तुमच्या समोर आहे. म्हणजे बाबांचा खूप मोठा हे काय म्हणतात तो हात, आधार आणि हम्म, खूप मोठा खूप.
आधार वटवृक्ष या त्या वटवृक्षाने खूप मुळं म्हणजे अशी झाडं लहान छोटी झाडं मोठी केली. आपण म्हणतो ना मोठ्या झाडाखाली झाडं वाढत नाही, परंतु हे असं वृक्ष आहे की हे ह्याच्या खालीच झाडं वाढली.
हा
ह्या झाडाच्या सावली खालीच सोडाली रोपं ही आज मोठी झाली, तग धरू लागली, त्यांना मुळ्या फुटल्या आहेत आणि ती जमिनीवर ठाम उभी आहेत.
जेव्हा हा
का? ह्या झाडामुळं. हा वटवृक्ष उभा होता म्हणून अशी कितीतरी छोटी छोटी झाडं आज मोठी झाली.
हम्म.
हे प्रत्येकाच्या घरामध्ये जुनी जुनी माणसं आहेत.
आणि हे पाहिजे प्रत्येक घरामध्ये आजी आजोबा जर असतील ना तर ते वेगळेच असतात, म्हणजे मुलं वेगळीच घडतात. आज आपल्याला हे पाहायला भेटत नाही, पण हे खूप दुर्मिळ होत चालले. पण जो आधार असतो ना आजी आजोबांचा तो खूप वेगळा असतो. आता जेव्हा दाजींचा ऍक्सिडेंट झाला, तुमच्या ताईला धीर देणारं पण व्यक्तिमत्व हेच आहे का सगळं छान होईल, टेन्शन घेऊ नको, सगळं दाजीला पण धीर देणारे हेच, आस्ताला पण जीव लावणारं व्यक्तिमत्व का हो.
हम्म.
आ- आणि आमच्या आईला पण म्हणजे नाही का धीर वगैरे देणारे सर्व करते खरे आमचे बाबाच आहेत.
अजूनही सायकलवर प्रवास आहे.
हा, एवढं वय झाले ना तरी पण शेतात पाणी भरणं, शेतात काम करणं सगळं करतात.
अजूनही सायकल दररोजचे तीन दररोजचे दोन ते तीन किलोमीटर सायकल चालवणे, पाणी भरणं, हे सगळं काम आहे ते करतात.
हम्म.
त्याच्यामुळे आजही धडधाकट आहेत. या वयामध्ये धडधाकट राहणं सोपं नाही.
हम्म.
त्याच्यामुळं म्हणजे हा एक वेगळाच आणि ह्या हवेचा ह्याच झाडाखाली ते कितीतरी वर्ष बसले, कितीतरी ह्या देवाची सेवा केलेली आहे यांनी.
येतच. हम्म. अ, म्हणजे गोसाईबाबांची सेवा बाबांनी खूप केलेली. हे जे आहे ना गोसाईबाबांचं, हे पहा शाळेच्या समोरच आहे. इथली सेवा वगैरे सर्व बाबा करतात, म्हणजे खूप केलेली आहे. पाऊस चालू झाला बा,
हम्म.
मुलं पण खेळायला येतात तिथं. पाऊस जोरात चालू झाला. नारळ फोडला, प्रसाद खाते, पण इतका गोड नारळ आहे ना की बस रे का ग. आज कधी नारळ खात नाही, आज खाती. <laughs> तिला आवडत नाही. मुलं पण चिंता तोडतात कवळ्या कवळ्या. पाऊस चालू झाला, घरी जायचे. घरीच आहे बॅक साईडला. ह्या शाळेच्या पाठीमागं एक दोन शेतं सोडली का लगेच आईचं घर आहे. इकडं माहेरी चाललेली आहे. आणि पहा रिमझिम पाऊस आणि सुंदर असं वातावरण किती छान वाटत आहे पहा. हे आहे पहा कोथिंबीर म्हणजेच धना, गावरान कोथिंबीर पूर्ण शेतभर आहे. पाहिलं की मन अगदी प्रसन्न होतं. सिटीमध्ये हे सुख नाही. आज तर कशी पळत घरी चाललेली आहे. इकडे मस्त ऊसाचं शेत आहे.
आणि एका साईडला <clears throat> मस्त मका वगैरे आहे. मका म्हणजे स्वीटकॉर्न वगैरे नाही का, एकदम छान सुंदर असे वा
हाय फ्रेंड्स,
त्या इथं कोणी गाळ केला असं?
हाय.
तर हे बघा, ही माझी आजी आहे.
<laughs> ही माझी आई आणि आस्ताची आजी पळाली पटकन तिकडं.
आजी.
आणि हे आहे आईच्या घराच्या समोरील वातावरण, एकदम सुंदर प्रसन्न असं. आत्ताच पाऊस चालू आहे रिमझिम, मगाशी पण दाखवलं मी तुम्हाला, आताही चालू आहे. वातावरण इतकं थंडगार मस्त आहे की ज्या वातावरणासाठी आपण असलेलो असतो असं हे वातावरण आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, असे व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडतील का, असे व्लॉग पाहायला तुम्हाला आवडतील का, हे नक्की सांगा. येथील वातावरण पहा, मस्त झाडं वगैरे आहेत हे पहा. आणि आपल्या घरामध्ये जे नारळ होता, ज्याला तो कोंब आलेला होता, तो पण आपण इथे आणलेला आहे लावण्यासाठी. हे पहा इथे लावला आहे. आता आई लावेल कुंडीमध्ये. हे पहा इथे कुंडीमध्ये लावलं आहे. आता आईन ते लावणार आहेत, मातीत वगैरे लावतील ते व्यवस्थित, कारण तो खूप मोठा झाला होता, कलशामध्ये होता तो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिला बॅकग्राऊंडला. तो आता आईन ते लावतील. हे पहा इकडं पण एक लावलेला आहे, हा पण अक्कलकोटवरून आणलेलाच आहे. आणि आपल्या पण हा जो होता ना याच्यामध्ये, तो पण अक्कलकोटचाच आहे. हा इथं होता तो. हा झाडं पहा किती, हे पहा, खूप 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 निसर्गरम्य वातावरण आहे, खूप सुंदर वातावरण आहे. तुम्हाला जर असे व्हिडिओ पाहायचे असतील, असे व्हिडिओ जर पाहायला आवडणार असेल, पाऊस पडतोय, तर निश्चित मला कमेंट्समध्ये सांगा. निश्चित असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा मी प्रयत्न करेल. किमान एकतरी व्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल, पण तुम्हाला आवडतील का हेही मला निश्चित कमेंट्समध्ये सांगा. तर चला बाय बाय, भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.